नमस्कार, Marathi kitchen food चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण चना डाळीची भजी किंवा पकोडे कसे बनवायचे याची रेसिपी बघणार आहोत. बनवायला अगदी सोपी आहे, अतिशय कुरकुरीत ही भजी तयार होतात. या पावसाळ्यामध्ये ही भजींची रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिले इथे मी चना डाळ भिजवून घेतलेली आहे. 2 ते 3 तास किंवा तुम्ही रात्रभरसुद्धा ही डाळ भिजवून घेऊ शकता. 250 mlचा माझा हा कप आहे. या कपाने 1 कप चना डाळ मी भिजवून घेतलेली आहे. ती चाळणीवरती काढून घेतलेली आहे, म्हणजे त्यातलं पाणी जे आहे ते संपूर्ण निघालेलं आहे. आता ही डाळ आपल्याला मिक्सरवरती वाटून घ्यायची आहे. तर 2 बॅचमध्ये इथे मी डाळ वाटणार आहे, थोडीशी जास्त असल्यामुळे. ही जी डाळ आहे ही थोडीशी आपल्याला जाडसर वाटायची आहे, खूप जास्त बारीक याची पेस्ट करायची नाही आहे. बघा अशा पद्धतीने ही डाळ वाटायची आहे. आता ही जी वाटलेली डाळ आहे ही मी एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. संपूर्ण डाळ मी इथे वाटून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे. तर 2 मीडियम आकाराचे कांदे मी अगदी बारीक चिरून यामध्ये टाकते आहे. तुम्ही कांद्याचं प्रमाण थोडंसं कमी जास्त करू शकता. त्यानंतर इथे आपल्याला मिरच्या टाकायच्या आहे. 4 ते 5 मिरच्या अगदी बारीक चिरून मी यामध्ये टाकलेले आहे. या मिरच्या जास्त तिखट नाही आहे, त्यामुळे अर्धा चमचा यामध्ये मी तिखट टाकलेला आहे. पाव चमचा हळद टाकायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा ओवा टाकलेला आहे. अर्धा चमचा यामध्ये जिरं टाकायचं आहे. अर्धा चमचा सोप टाकून घेतलेली आहे. सोप टाकल्यामुळे पकोड्याला टेस्ट खूप छान येते, त्यामुळे नक्कीच थोडीशी तरी सोप यामध्ये टाकायची. त्यानंतर पाव कप इथे मी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. 10-12 कढीपत्त्याची पानंसुद्धा बारीक चिरून टाकलेली आहे. अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट टाकलेली आहे. 2 ते 3 चिमूट यामध्ये हिंग टाकायचं आहे आणि सगळ्यात शेवटी 1 टेबलस्पून आपल्याला यामध्ये बेसन पीठ टाकायचं आहे. बेसन टाकल्यामुळे याला बाइंडिंग खूप छान येते, त्यामुळे थोडंसं तरी बेसन पीठ यामध्ये टाकायचं आहे. बेसन पिठाऐवजी तुम्ही इथे तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता. आता हे सगळं साहित्य अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघा भज्यासाठीचं जे मिश्रण आहे ते आपलं रेडी झालेलं आहे. आता लगेचच आपण भजी बनवून घेऊया. हे पीठ भिजवल्यानंतर खूप जास्त वेळ ठेवायचं नाही. आपण यामध्ये कांदा वापरलेला आहे, त्यामुळे याला पाणी सुटू शकतं. ही भजी तळत असताना तेल जे आहे ते मीडियम गरमच ठेवायचं आहे, खूप जास्त कडकडीत गरम तेल ठेवायचं नाही. बघा अशा प्रकारे तेलामध्ये आपल्याला भजी टाकून घ्यायची आहे. तुम्ही ही भजी चमच्याने सुद्धा टाकू शकता. मला इथे हाताने टाकणं इझी वाटतं म्हणून मी हाताने टाकत आहे. बघा कढईमध्ये जेवढे मावतील तेवढी भजी जी आहे ती आपल्याला टाकून घ्यायची आहे. गॅस इथे मीडियम आहे.
भजी टाकून झाल्यानंतर लगेचच याला आपल्याला झारा वगैरे लावायचा नाही आहे. खालच्या साईडनी थोडासा रंग बदलला की ही भजी आपल्याला पलटवून घ्यायची आहे. तर अगदी 2 ते 3 मिनिटामध्ये खालच्या साईडनी थोडासा याचा रंग बदललेला आहे, तुम्ही बघू शकता. आता ही भजी आपल्याला पलटवून घ्यायची आहे. ही भजी तळत असताना गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे. खूप जास्त मोठा गॅस करायचा नाही किंवा खूप जास्त कमी करायचा नाही. गॅस जर मोठा केला तर वरून भजी लाल होतात आणि आतून ती कच्चीच राहतात. तर मीडियम गॅसवरतीच ही भजी आपल्याला छान व्यवस्थित पलटवून पलटवून तळून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता भज्यांचा छान लालसर रंग आलेला आहे आणि ती कुरकुरीतसुद्धा झालेली आहे. आता ही भजी आपल्याला काढून घ्यायची आहे. बघा, भज्यांची एक बॅच जी आहे ती मी इथे तळून घेतलेली आहे. आता जे उरलेलं मिश्रण आहे त्याचीसुद्धा भजी आपल्याला अशाच पद्धतीने तळून घ्यायची आहे. बघूनच तुम्हाला समजत असेल ही भजी किती कुरकुरीत तयार झालेली आहे. ही चना डाळीची भजी खायला खूप छान लागतात. एकदा या पावसाळ्यामध्ये ही भज्यांची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर भज्यांची दुसरी बॅचसुद्धा इथे मी तळून घेतलेली आहे. तर ही जी भजी आहे ही थंड झाल्यावर सुद्धा छान कुरकुरीतच राहतात. भज्यांसोबत मी 2 ते 3 हिरव्या मिरच्यासुद्धा इथे तळून घेतलेल्या आहे. तर ही भजी तुम्ही हिरव्या चटणीबरोबर किंवा टोमॅटो केचपबरोबर सर्व करू शकता. तर बघूनच तुम्हाला समजत असेल किती कुरकुरीत ही भजी तयार झालेली आहे. कशी वाटली तुम्हाला ही चना डाळीच्या भज्यांची रेसिपी मला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मी भेटते तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.